यांच्या समग्र धम्मक्रांती शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. पवित्र अशा या आलू buddha विहार आहे, ज्या ठिकाणी त्रिपिटक सर्वात अगोदर पहिल्यांदा लिहिले गेलेलं आहे. या अशा पवित्र स्थळाला आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत श्रीलंकेमध्ये. बघा, आमच्यासोबत 30 उपासक उपासिका आहेत. सगळे सगळे या ठिकाणी या स्तूपाचं दर्शन करून सन्मान म्हणून स्तूपाकडे पाठ न फिरवता सगळे सगळेजण दोन्ही हात जोडून इकडे येत आहेत. आणि आम्ही आता सुंदर पद्धतीनं हे स्तूप बघण्यासाठी जात आहोत. आणि इथं त्रिपिटक ताम्रपटावर लिहिलं गेलेलं आहे, तर ते हे पवित्र ठिकाण आहे. आणि हे आहे मातले या ठिकाणी आहे. मातले याला आलू विहार आहे असं म्हणतात, आलू विहार. तर ह्या ठिकाणी आम्ही आता पोहोचलेलो आहोत श्रीलंकेमध्ये मातले शहरामध्ये, आणि त्या ठिकाणी आम्ही हे करत आहोत. इकडे चपला काढून घ्या, सगळ्यांच्या चपला तिकडे काढून घ्या, सगळ्यांच्या चपला जोडे काढून घ्या. सगळेजण या लवकर लवकर.
त्यांना आपणच आपलं हे करायचं.
आपले पवित्र ठिकाण हे. हा
त्यांनी केलं म्हणून आपण नाही करायचं.
हा कोण नाही नाही कुठं आपल्या हे त्रिपिटकात तिथं लिपिबद्ध केलेलं आपल्या इथं काढून. ठीक आहे, सगळ्यांना असं सगळ्यांना दाखवा. दमोदर बंदेजी, दमोदर बंदेजी, दमोदरला बोला बरं बाबा, दमोदर बंदेजी बोलो, दमोदर बंदेजी बोलो ना. तुम्ही दाखवाय सगळ्यांना एकदा, मी त्यावर तिकीट काढून घेतो. सगळ्यांना दाखवा, याचं नाव घेऊन, नाव यायलाच विचारा काय नाव असं.
काय आई तुमचं नाव?
दिवेकर आई.
कसं वाटायलंय?
एकदम मस्त.
आई तुमचं नाव?
मीना शिरडकर.
तुम्हाला पण छान.
एकदम छान.
मिसेस पिंपले. सुजाता गणवीर.
ओके, छान छान.
शीला बोरकर भिलाई.
वा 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 वा, गुड.
आशा उके, चांदूर बाजार, अमरावती जिल्हा.
छान.
जय भीम. लोहाऱ्याच्या महिला मंडळांना माझा जय भीम.
वा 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 वा.
आम्ही सविता भीमटे, रमाई महिला मंडळांना माझा सर्वांना जय भीम.
जय भीम.
मी श्रीलंकेला आली आहे.
आई बोला.
नर्मदा वानखडे, आमचा महिला मंडळ आहे.
हा, कसं वाटायलंय तुम्हाला आता?
हो,
छान वाटायला.
छान वाटायलंय.
चांगलं वाटलं.
मी सूर्यकांत खोब्रागडे, औरंगाबादला राहते. श्रीलंकेला आले.
ओके, धन्यवाद.
मी सीमा लोखंडे परभणीकर, परभणीला राहते. मी श्रीलंकेला आले ज्ञानरक्षित सोबत, खूप छान वाटते.
ओके.
jaybhim. मी प्रेमिता रणवीर. सर्वांनी buddha सहलीला यावे.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
जर्मनीहून आलो या सहलीसाठी खास.
सगळ्यांनी यावं.
सम्यक प्रतिष्ठान अंतर्गत बोधिवृक्ष विहार, सानपाडा, नवी मुंबई इथून आम्ही आलेलो आहोत आणि अशाच प्रकारे तुम्ही पण कोणी यावं, आम्ही जसं आलो तसं तुम्ही यायला.
छान छान.
उत्तम शिंगारे त्रिपिटक लिहिलं गेलेलं आहे, तरी सर्वांनी इथं श्रीलंकेला येऊन एक वेळेस अवश्य भेट द्या.
इकडे ये ना, इकडे ये ना.
छान. jaybhim.
लाईन मध्ये
jaybhim. नाव सांगा.
सोपान बनखंडे, औरंगाबादहून आलो आणि श्रीलंकेची भेट घ्यायच पाहिजे.
हा.
सगळं बौद्ध स्थळ पाहण्यासाठी.
डॉक्टर धर्माधिकारी, मी श्रीलंकेच्या प्रवासासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी त्रिपिटक लिहिण्यात आलेलं आहे. तर ही महत्त्वाचं स्थळ बौद्ध धर्माच्या लोकांनी हे बघितलं पाहिजे. त्या ठिकाणी भेट दिली पाहिजे. अनन्यसाधारण महत्त्व.
ऑल इंडियाच्या लोकांनी श्रीलंकेतले बुद्धिस्ट स्थळाला प्रत्येकाने भेट द्यावं अशी माझी इच्छा आहे. मी बळीराम तिगोटे, औरंगाबाद.
ओके, बोला लोखंडे साहेब, बोला.
परभणी.
कसं वाटलं तुम्हाला?
बुद्धिस्ट स्थळं पाहून अत्यंत आनंद होत आहे. जगामध्ये buddha धर्म जो आहे हा फक्त श्रीलंकेत जतन करण्यात आलेला आहे.
ओके, परभणीकरांसाठी काही संदेश?
परभणीकरांसाठी संदेश असा आहे की प्रत्येकाने श्रीलंकेला कुठेही जाण्याच्या ऐवजी प्रथम भेट या ठिकाणी देण्यात यावी.
श्रीलंकेला.
रिअल buddha धर्म जो आहे.
वा वा वा, गुड. सर बोला.
jaybhim, namobuddhay. मी राजकुमार रणवीर, नांदेड.
नांदेडकरांसाठी काही सांगा.
श्रीलंकाचं ठिकाण म्हणजे बौद्धांचं खरं श्रद्धाचं ठिकाण आहे, जे भारतामध्ये नाही तिथे श्रीलंकेमध्ये जतन करून ठेवलेलं आहे. तेव्हा सगळं जनतेला तरी श्रीलंकेला येऊन दर्शन घेतलंच पाहिजे. त्या ठिकाणी बौद्धांचं जे पवित्र स्थळ बघितले पाहिजे.
पवित्र स्थळ.
सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्यांनी यावं. धन्यवाद.
बोला सूरज.
माझं नाव सूरज सुरडकर, छत्रपती संभाजीनगर इथून आलेलो आहे आणि माझी सर्वांना हीच विनंती आहे की कमीत कमी एकदा तरी श्रीलंकेला येऊन अवश्य भेट द्या.
धन्यवाद.
श्रीलंकेमध्ये असलेले वेगवेगळे स्थळ जे आहेत, तिथं आपला इतिहास आहे, तो इतिहास एकदा तरी जाणून घ्या.
वा. सर बोला. <laughs> jaybhim. दिदू, ओ हो, बोला बोला. टाटा करा, टाटा टाटा. हा हा.
श्रीलंका ट्रिपसाठी आणि खूप चांगली जागा आहे.
वाह. हाँ, बोलिए आप, बोलो, आपको कैसा लगता है? How do you feel?
Actually बहुत अच्छा है.
अच्छा, क्या संदेश for message to Indian people?
समोर चला, चला.
ते बोलून राहिले. घ्या आई, घ्या बाबा, घ्या सर, लगेच घेऊन टाका.
जाऊन आले का इथं आत जाऊन? वंदन करायचं लगेच बाहेर. हा जा. महापरिनिर्वाण ध्यान पटकन वंदन करायचं आणि बाहेर यायचं इकडे. मग तुम्हाला ह्या छोट्याशा बोळीतून जायचं आहे, इकडे पुढे लागतो म्हणून मग मी इथं उभं राहून सांगतो तुम्हाला. हे बघा इथं सुंदर ससर मातले शहरामध्ये इथं त्रिपिटक लिहिले गेले आहे. महापुण्यवान भंतेजी सुद्धा इथं.
डान्स එකට යනවද?
ඔව්.
අහලා කියන්න මට සීට් එක බුක් කරන්න පුළුවන්.
ඔව් ඔව්. දැන් ගිහින් අපි මේ.